नायगाव विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे नेते तथा नांदेड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर यांच्या सहकार्याने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त धर्माबाद येथे दिनांक 11 ऑगस्ट रोजी मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप शिबिर घेण्यात आले. या आरोग्य शिबिरात तालुक्यातील जवळपास 1000च्या वर नागरिकांनी सहभाग घेतला. नायगाव विधानसभा मतदारसंघात शिवराज पाटील होटाळकर यांच्यासारखा चेहरा असायला हवा, अशी चर्चा यावेळी होत होती. यावेळी अध्यक्ष प्रवीण पाटील चिखलीकर, प्रमुख पाहुणे श्रावण पाटील भिलवडे, बालाजी बच्चेवार, मारुतराव पाटील कवळे गुरुजी, राम पाटील बनाळीकर व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व शिवराज पाटील होटाळकर यांचे कार्यकर्ते आणि धर्माबाद येथील भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी नारायण सोनटक्के, धर्माबाद.
जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी सर्व रोगनार शिबिर या ठिकाणी आयोजित केले. या शिबिरासाठी नांदेड जिल्ह्यातून सर्व नामांकित डॉक्टर्स, जवळपास 27 डॉक्टर्स या ठिकाणी आले होते आणि विविध आजारावर त्यांचा आज या ठिकाणी त्यांनी पेशंट तपासले. त्यामध्ये जवळपास 450 पेशंट्स ह्या महिला होत्या आणि 650 पेशंटवर त्या ठिकाणी पुरुष होत्या. असे एकूण 1100च्या वर त्या ठिकाणी पेशंटची तपासणी त्या ठिकाणी झाली. त्या सगळ्यांनाच औषध गोळ्या त्यांना 5 ते 10 दिवसाच्या जेवढ्या डॉक्टरांनी दिल्या होत्या, त्या सगळ्या औषध गोळ्या देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ज्यांचे दीर्घ आजार असतील किंवा कोणाचे आता काचबिंदूचे त्या ठिकाणी काही आजार निघालेत, काही लोकांचे काही ऑपरेशन निघालेत, काही लोकांचे MRI काढायचे, अशा लोकांच्या यादी आम्ही वेगळ्या काढल्या आणि त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही वेगळी व्यवस्था करून त्यांना ती सुविधा देण्याचा आमचा मानस आहे. धर्माबाद तालुक्यामध्ये हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला आहे. निश्चित बाकीच्या दोन तालुक्यामध्ये सुद्धा हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवायच्या दृष्टिकोनात आताच आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची चर्चा झाली. सगळ्या काही कार्यकर्त्यांची, सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा अशी होती की आपण इतरही तालुक्यात, कारण इथला प्रतिसाद भेटल्यावर, कारण आम्हाला असं वाटलं नाही की एवढे पेशंट आज त्या ठिकाणी येतील, पण इथल्या पेशंटची प्रतिसाद बघून आणि आज इथला सगळं हे माहोल बघून आम्हाला असं वाटतं की इतरही तालुक्यामध्ये ठेवलं पाहिजे. त्याच्यावर आमचा विचार चालू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.